हाय, हॅलो, नमस्कार. कशा सगळे? मस्त मजेत. गणपतीसाठी मी गावी गेली होती, तर तो व्लॉग मी अपलोड केलेला आहे. नसेल बघितला तर नक्की बघा. आणि त्याच्यानंतरचा हा सेकंड व्लॉग आहे. तर हे आहे नांदगावमधलं, तर भवानी पाकाडीमधील भवानी मातेचं हे मंदिर आहे. तर आपण त्याचं आता दर्शन घेऊयात. तर इथे काका देवीची पूजा करत आहेत. ॲक्च्युली काय आहे, आपल्या इथे जे गणपती येतात तर गणपतीबरोबर गौरी माता पण येते, म्हणजे गौराई आलेली असते माहेरी. तर त्याच्यासाठी ती तेरड्याची फुलं पानं वगैरे लागतात, ती आम्ही इथून घेतो. तर दरवर्षी इथे येतो ह्या देवळामध्ये भवानी मातेच्या, आणि नारळ वगैरे त्यांना दिला जातो. तर ते सगळं आता काका इथे करत आहेत. हे माझे काका आहेत आणि आमचे सगळे कझिन्स आम्ही सगळे आलो होतो. आम्ही जस्ट मुंबईवरून इथे गावी पोचलो आणि मग इथे निघालो लगेचच. तर हा व्हिडिओ आहे आणि ह्याच्यानंतरचे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळते. काका नंतर म्हणजे पुढे आम्ही जे वाघोबाच्या देवळात जाणार आहोत तर त्याची पण माहिती सांगणार आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला सगळं काही समजेल काय काय आहे तिकडचं. आणि अपकमिंग व्हिडिओ सगळे आपले गावचेच आहेत. 2-3 व्हिडिओ गौरीचा ओवसा केलेला आहे, नंतर विसर्जन आहे, मजामस्ती पण खूप केलेली आहे. ते सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळते. हे एक आहे की गणपती होऊन गेलेले आहेत, म्हणजे गणपतीचं विसर्जन झालं आहे, तरी आपले हे व्हिडिओ मी थोडे उशिरा अपलोड करत आहे.
थोडं थोडं घे जरा.
जो देवीचा नारळ प्रसाद म्हणून दिलेला त्याचं तीर्थ आम्ही सगळे घेत आहोत.
<laughs> जरा तर थोडं.
इथे सनी, आरव, शिवानी असे आम्ही सगळे आलो होतो आणि इथून आता वाघोबाच्या मंदिराला जाणार आहोत. तर ते कंटिन्यू बघा तुम्ही. हे आहे वाघोबाचं मंदिर, खूप जुनं मंदिर आहे. हे सगळं काका तुम्हाला सविस्तर सांगतील याची माहिती जी काय आहे ती. हे जे मंदिर आहे ते नांदगावच्या वेशीवरच आहे. जर आपण मुंबईकडनं मुरुडला आलो तर जिथे नांदगाव लागतं तिथेच हे आहे मंदिर. तर इथे तुम्हाला अशी कोणती पर्टिक्युलर मूर्ती वगैरे अशी दिसणार नाही, म्हणजे असे मुखवटे आहेत, त्यांना त्याची पूजा केली जाते. आणि जे भाविक आहेत ते त्यांच्या श्रद्धेने इथे वाघोबाचं हे त्यांनी दिलेले आहेत, म्हणजे वाघ वगैरे असे ठेवलेले आहेत. त्यांची काही इच्छा असेल ती पूर्ण झाली की हे इथे दिलं जातं. वाघोबाचं मंदिर म्हणजे हे गावाचे रक्षण करणारी एक देवता असते. आम्ही पोचलो आणि खूप जोरात पाऊस चालू झाला होता.
हे वाघोबाचं जागृत मंदिर आहे. इथे काय कोळी लोक दरवर्षी इकडे येतात वर्षातून एकदा आणि सार्वजनिक जेवण वगैरे करून दिवसभर सगळं जेवणाचा प्रोग्राम करून नंतर मग घरी जातात. आणि त्याच्यानंतर त्यांना असं वाटतं की हे आमचं म्हणजे कोळी लोकांवर लक्ष ठेवणारं दैवत आहे, म्हणून ह्याला ते खूप मानतात. आणि पुऱ्या कोळी समाज इकडे एक दिवशी येतो, दिवसभर जेवण वगैरे सगळं काय अशी मजा करतात आणि मग ते संध्याकाळी घरी जातात. पण कमीत कमी 1000-1500 लोक असतात.
इथे जेवण वगैरे.
जेवण वगैरे हे करतात.
आणि हे त्यांच्या म्हणजे मच्छी मारायला जातात ते डोंगरावरून हा देवस्थान की त्यांच्यावरती लक्ष ठेवून असतो, असं त्यांची म्हणजे वडिलोपार्जित समज आहे. आणि ते आज जागृत देवस्थान ते अजूनपर्यंत मानतात.
जागृत देवस्थान आहे.
हां, आणि दरवेळेला दरवर्षी अगदी न चुकता येतात, की कुठला वर्ष असं घालवत नाही की हा गेलाय, ह्या वर्षी नाही जायचं असं नाही, पण येतातच आणि अधूनमधून येतच असतात.
हा. हा. तर आज आपण आलोय ते गौरी पूजन.
पण आज आपण आलंय ते गौरीचं आगमन आहे, त्यासाठी आपण इकडे तिचं हे नेण्यासाठी आलो आहे आपण तिचं रूप.
हा.
तर ते या इथे जवळ असतं म्हणून आम्ही दरवर्षी इकडेच येतो आणि मंदिरात पण येतो, म्हणून आम्ही साजरं करतो इकडे येण्याचा प्रोग्राम.
हा.
आमची मुलं वगैरे येत असतात. हां,
तसं वाघोबाचं मंदिर म्हणून इथे म्हटलं जातं याच्यामध्ये.
इथे वाघोबाचं जागृत मंदिर म्हणून म्हटलं जातं.
हा, वाघोबा. हा.
तर हे मंदिर म्हणजे आहे तसं, म्हणजे न इकडे काहीतरी म्हणजे ते हे वगैरे लावतात, ते कळ्या वगैरे लावतात, ते त्यांचा माणूस असेल तर ते लावतात, पण त्याच्याप्रमाणे खरं घडतं.
हा. हा. खरं खरं होतं.
या देवाने सांगितलं मच्छी मारायला नाही जायचं तर नाही जात ते लोक.
हा. नाही जात.
हां, त्याच्यावरती अवलंबून असतं त्यांचं.
अच्छा. हा. तसं बघूया तिकडचा बाहेरचा परिसर वगैरे सगळं.
बाहेरचा परिसर आता बघूया, म्हणजे समुद्राच्या अगदी उंचावरती आहे.
हा, बघूया. पावसाळ्यामध्ये अजून वरती आहे. हा. लगेच निघाला. हा. तेरड्याचं झाड म्हणतात ह्याला, हे पूजेला वापरलं जातं. सुपामध्ये ठेवणार ना ते आता?
ही अशी 5 रोपं घ्यायची असतात, ती सुपामध्ये ठेवली जाते आणि त्याची पूजा केली जाते. आपला ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो गौराई म्हणजे गौरी आगमनाचा व्हिडिओ असणार आहे.
हा.
मग ती कशी सूप भरली जातात, काय काय ठेवलं जातं, ते सगळं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. हा जो व्हिडिओ आहे तो गेल्या वर्षीचा आहे. म्हणजे मी गेलेले नव्हते, पण त्यावेळेला पाऊस नव्हता. तिथे पारंब्यांवर खेळत होते, म्हणजे झुला वगैरे घेत होते. इथे सागर आहे, सारांश आहे, ही सगळी मजा मस्ती चाललेली होती. वहिनी आहे, काकी आहे.
ह्याचं काय?
मग ते हे गौराईसाठी आलेले होते. त्यांचं रूप जे असतं त्याची पूजा जी करतात ते घेण्यासाठी आलेले होते.
गोदरेजच्या बाहेरून धरून ठेवलं. नाही इथे याच्यावरून.
हा हा हा.
घे सारंग, घे झोका घे.
असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा. म्हणजे.
हा परत.
अरे.
अरे वा वा वा. हा, ते खातात, औषधी आहे ते.
रेडी.
हा.